आज जय गुरु दादा.
जय गुरु.
आज अख्ख्या महाराष्ट्राला जागवणारे सत्यपालची सत्यवाणी, जी अख्ख्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, विदेशातही ज्यांचं नाव आहे, असे आमचे सत्यपाल दादा यांचं आज योगायोगाने भेट यांची आमची झाली. आणि याला म्हणतात जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आणि मी असं समजतो की संत म्हणजे भगवंत, भगवंताला भेटवणारेच म्हणजे संत आणि संत म्हणजेच गुरु. आणि आज अशा गुरुजींचं आपल्या दांडेगावला लाभले आणि त्यांचे चरणरज आपल्या दांडेगावला लाभली म्हणजे संतांच्या भेटीचा पुन्हा पुनरुज्जीव झाला असं म्हणण्यात हरकत नाही. दादा, आपणाला माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण गावाकडून जय गुरु.
जय गुरु.
आज योगायोगाने आपण इथं आहात आणि म्हणून परस्पर तर नाही पण मीडियाच्या माध्यमाने माझ्या लोकाला जागृत करण्याकरता मी एक छोटंसं तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणण्यापेक्षा एक मार्गदर्शन मागतो की आमचं दांडेगाव आम्ही समृद्ध पंचायत राज अभियान अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे गाजवत आहोत त्याच्यामध्ये माझ्या गावाकरिता, माझ्या गावातील लोकांकरिता, माझ्या गावा गाव कसा समृद्ध होईल याच्याकरिता आपण थोडं मार्गदर्शन करावं ही सदिच्छा.
मी अगोदर आपणाला आणि तुमची हे सर्व गावकरी मंडळी ज्यांच्यामुळं तुम्ही सरपंच झाले, तर मी मस्त मंडळी आणि आदरणीय सरपंच पंकज दादा अंबुले, दांडेगाव, जिल्हा गोंदिया आणि तालुका गोंदिया.
गोंदिया.
आज अचानक स्टँडवर आमची गाडी उभी राहिली, तर मग आदरणीय ग्रामस्थ मंडळी आणि दांडेगाव येथील सरपंच प्र पंकज दादा भेटले आणि म्हणून बोलायचा योग आला. आता मला यांनी कल्पना दिली समृद्ध पंचायत राज अभियान गव्हर्नमेंटनं, जेणेकरून आपल्या गावाचा विकास व्हावा, आपलं गाव आदर्श व्हावं आणि त्याच्यात ग्रामस्थ मंडळीचा सहभाग असावा. कारण होतं काय, सरकारचं काम म्हटलं की लोक म्हणते हे सरकले, बा यायले असा गलत अर्थ आहे सरपंच साहेब. लोक गव्हर्नमेंटचं काम असलं की महत्व देत नाही, बा कमिशन भेटलं ते त्याच्या मागचा मुद्दा समजत नाही.
हम्म.
ते कोणतंही काम म्हटलं की फक्त पैसे काय तर डोक्यात येते, दुसरं येतच नाही.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे गव्हर्नमेंटची कोणती स्कीम फेल होऊन राहिली. पण सरकारच्या लक्षात आलं, समृद्ध पंचायत राज अभियान या जरी आता आहे, पण याच्या अगोदरही गाडगे बाबा, तुकडोजी बाबा स्वच्छता अभियान, लोकवर्गणी हे आर आर पाटील होते तेव्हाही होतं.
हम्म. हम्म. स्वच्छता अभियान,
आता बीजेपी गव्हर्नमेंटनं समृद्ध पंचायत राज अभियान काढलं. मी धन्यवाद देतो आणि माझी गावकरी भावांना बहिणींना प्रार्थना आहे, सरकार आज याचा आहे उद्या त्यांचा आहे, अनेक येणार अनेक जाणार, पण ग्रामस्थांनी आपल्या गावाचा विचार करावा, आपल्या गावाचा विचार करावा. पर्यावरण आहे, झाडे लावा, झाडे जगवा, आज नितांत गरज आहे. प्रत्येक जण झाडं लावती नाही आणि झाडं जगवती नाही. उलट घराले लागलं ना, घर बांधायला तर चांगलं तरुण झाड कापून टाकते रोपट. म्हणजे मी तर म्हणतो एक झाड कापल्यापेक्षा आपल्या मुलाले काप्याचं पाप करत आहात तुम्ही. म्हणून पर्यावरण सांभाळायचं आहे तर आपल्यापासून दुरुस्त करा. प्रत्येकाने झाडं लावा, झाडं जगवा. राहिलं स्वच्छता, आपण आपलं घर स्वच्छ करतो. काही काही गिधाड्या लोकांच्या घरात जा, घरही स्वच्छ नाही करत. म्हणून तुकडोजी महाराज सांगायचे, तुझं गावच नाही का तीर्थ, जीवा भावानं जवळ मी पाहिलं, माझं गावच मंदिर शोभलं.
मंदिर
तुम्ही गावाकडे दुर्लक्ष केलं, मंदिराले कधी सोन्याचा दरवाजा लावला, आणि गावातली शाळा जर दरवाजा नाही तर तुमची भक्ती काय कामाची. सर्वात देव शाळेच्या शिक्षणामध्ये आहे. म्हणून तुकडोजी महाराज सांगायचे, बापाने मुलगा नाही शिकविला तो पापाचा भागीदार झाला. म्हणून गावकऱ्यांचं लक्ष शाळेकडे जास्त पाहिजे. त्यांनी गावात जाऊन चौकशी करा, शाळेत जाऊन चौकशी करा. तुम्ही गेले म्हणजे गुरुजी दांदरतात आणि मुलांवर परिणाम पडते. माझ्या जीवनातला हाच विचार महत्वाचा आहे. मी देव कमी सांगितला, पण काळाची गरज सांगत गेलो मी.
बरोबर.
हरितगाव आणि लोकांचा सहभाग हे करताना लाडक्या बहिणीले कर्ज वाटा, निराधार लोकांले वाटा, अपंगाले मदत करा, विधवा बाईले मदत करा, शेतकरी नुकसानात आला त्याला मदत करा.
बरोबर.
परंतु गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावची भंगता अवदशा येईल देशा.
नका. या.
म्हणून समृद्ध पंचायत राज अभियान आपण गावकऱ्यांनी आपले आई वडील मरण पावले ना, आपले आजोबा आजी मरण पावले ना, मग तेरव्या केल्यापेक्षा गावाला सहभाग म्हणून आपल्या आई वडिलाच्या नावानं मदत करा.
बरोबर.
केस द्या, केस नदीत टाका. मी नाही केलं, मी ग्रामपंचायतला महाद्वार बांधून दिलं.
क्या बात है.
का? लोकांचा सहभाग असावा. आणि लोकवर्गणी आपण गांजा, दारू, वाईट व्यसन याच्यात पैसा बर्बाद केल्यापेक्षा माझं गाव हेची मंदिर, गाव हेची मंदिर, गावातील जन सर्वेश्वर.
बरोबर.
म्हणून माझी गावकरी दांडेगावच्याच नव्हे, गोंदिया जिल्ह्याचे <clears throat> सर्व गावं, अर्जुनी मोरगाव, असलक अर्जुनी, गोरेगाव, आमगाव, तिरोडा, तुमसर, सर्व जिल्ह्याच्या दांडेगावच्या वतीनं आपल्या गोंदिया जिल्ह्याच्या, कारण तुमचा जिल्हा आहे भाताचा. मी पाहिलं शेतकऱ्याची परिस्थिती की धान कापलं, वरून पाऊस, आता एक दोन तीस दररोज पाऊस चालू आहे.
हो.
म्हणजे ते गाणं म्हणावं लागल, कोंब आले कोंब, धान आले कोंब. आज आमच्या विदर्भातली अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा सोयाबीनले कोंब, पराठीच्या बोंड्या गळल्या, चारीकडे ओले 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 ओले.
कोंब आले.
अरे धान झाले ओले ओले, कापूस झाला ओले, सर्वीकडे ओले ओलं झालं.
बरोबर.
म्हणून या शेतकऱ्या आर्थिक संकटात आहे.
ग्रामपंचायत समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये मी सरपंच साहेबांना धन्यवाद देतो. आदरणीय गावकरी मंडळी आहे आणि आमचे पंकज दादा अंबुले दांडेगाव सरपंच यांच्याकडूनही विनंती करतो आणि माझ्याकडून करतो, बाकीचा खर्रा, गुटखा, तंबाखू, दारू, लग्नात उधळपट्टी, फटाके एकतीस डिसेंबरला लग्नात फटाके, हा फालतूपणा बंद करावा. त्यानं प्रदूषण वाढते. म्हणून माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, झाडे लावा, झाडे जगवा, झाडावर प्रेम करा. पण काही काही पोरं पोरी झाडाखाली प्रेम करतात, दुर्दैव आहे. अरे झाडावर प्रेम करा तर बाकीचे झाडं सोडतात आणि गांजाचेच झाडं लावतात. म्हणून गलत अर्थ करू नका. गावाच्या विकासासाठी आपुला गाव गाव स्वच्छ ठेवा, न दिसे कुणीकडे घाण. कोरोना आहे, डायरी आहे, आपण वाचा. आपणाला धन्यवाद देतो. जीवनात दांडेगाववरून हा संदेश देऊन आलो, लोकवर्गणीमध्ये सहभाग घ्या. तुमचा सहभाग श्रमदानाले लागू द्या. घमिले उचलले त्याच्यात अपमान नाही. म्हणून गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावची भंगता अवदशा येईल देशात.
झाडू पकड.
म्हणून आपण जागृत व्हा, गावाला वेळ द्या. गाडगे बाबाचा संदेश आहे, आपलं गाव झाला. मी म्हणतो आपलं घरच काय झाडता, आपला वार्ड झाला, आपला वार्ड झाला, त्यामध्ये आपलं कल्याण आहे. कारण हमारा गाव हमारा राज,
लेखा मेंढा गडचिरोली.
हमारा गाव हमारा राज. आपल्या गावात आपलं राज्य चालावं. जय गुरु, जय हिंद, राम राम, जय श्रीराम, जय भीम, दंडवत, सलाम वालेकुम आणि I love you.
<laughs> धन्यवाद दादा, आपण म्हणजे माझ्या दांडेगावकरिता मार्गदर्शन केलं.
बोलतो रे एक मिनिट.
जे न दिसे रवी ते दिसे कवी, अशी जी उत म्हणजे म्हण आहे त्या म्हणीला खरंच आज तुम्ही सार्थक करून दिलं. म्हणण्याचा तात्पर्य, माझ्या गावचा विकास कसा होईल याच्याकरता माझ्या लोकांना जागृत करण्याकरता प्रयत्न केला, त्याबद्दल देखील धन्यवाद. शेतकऱ्यांचा प्रश्न आज आपण मांडला, अख्ख्या विदर्भामध्येच नाही गोंदियालाच नाही, भंडाऱ्यालाच नाही, चंद्रपूरलाच नाही, गडचिरोलीलाच नाही, वर्ध्याला नाही, अमरावतीला नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही पाण्याची पावसानं जे केलेलं नुकसान आहे त्याच्यावरून मला शामरावजी गायधनी यांचे दोन ओळी आठवत आहेत. काऊन गा शामराव खाटेवर झोपला आणि काय सांगू दादा निसर्ग कोपला, पाऊस नाही पाणी नाही कसं माझं होईन आणि शासनाचं अनुदान काय तेरवीच्या कामी येईन, भोंड्या बैल माझा रकतच ओकला आणि काय सांगू दादा निसर्ग कोपला. हे चार शब्द त्यांच्या ओव्या जे आहेत, ही परिस्थिती आमच्या इथं आज उलटी झाली. धानाची गंजी ठेवली भरून आणि पाऊस जास्त आला म्हणून जागीच गेली इरून, आणि आज ती जागीच विरून जाण्याची परिस्थिती माझ्या शेतकरी बांधवावर आली आहे. आणि म्हणून आपणाकडे खूप मोठे मोठे मंच असतात, आपणाला ऐकणारे मोठे मोठे मंत्री असतात, त्यांना आपण एक सल्ला द्यावा की निदान या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई आणि कर्जमाफी ही शंभर टक्के व्हावी, जेणेकरून शेतकरी जर समृद्ध झाला तर देश समृद्ध व्हायला जास्त वेळ लागत नाही. आणि जब किसानों को देखो भलाई तो हमने खुशियाँ मनाई हो खुशियाँ मनाई. तुमचे शब्द तुम्हाला बोलतोय, आपण माझ्या इथं भेट दिली, आमचं ऐकून घेतलं आणि हे हो तर हो आपलं खूप खूप धन्यवाद.
आम्ही हेच मागू तुमच्या बोलण्यावरून सरपंच साहेब, सात बारा कोरा झाला पाहिजे.
बस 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 बस
बच्चू भाऊच्या प्रयत्नाला तीस जून नंतर तरी सरकारनं पूर्ण टोटल कर्ज माफ करावं, कारण कारखानदार उद्योगपती अवघ्याचं केलं मग आमचं शेतकऱ्याचं का नाही?
खरं गरिबाचं का नाही, बरोबर.
म्हणून बच्चू भाऊ विषयी कोणाचा गैरसमज असेल ते मी माझ्या आईच्या शपथनं सांगतो, माझ्या मेलेल्या आईच्या शपथनं, लोकांची हे शेतकऱ्याची जे एकजूट आहे, हे जूट तोडाय करता हे जाणून म्हणतात बच्चू भाऊनं पैसे खाल्ले, मॅनेज झाले, पैसे वगैरे काही खाल्ले नाही.
युनिटी आहे, तोडण्याचा प्रयत्न आहे, हो
हा बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. म्हणून सात बारा कोरा करावाच लागत, नाही तर लंका आणि बांगला व्हायला टाइम लागणार नाही. म्हणून लक्षात घ्या राज्यकर्त्यांनी, शेत सात बारा कोरा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
जय गुरु, जय जवान, जय किसान.
जय गुरु, जय किसान.
धन्यवाद. शेवटचा विषय लय महत्वाचा बोलले.